सर, आपणास वामनदादा कर्डक पुरस्कार प्राप्त झाला आहे, याबद्दल माहिती द्या सर.
गेल्या पंधरा ते सोळा वर्षापासून मी पत्रकारिता क्षेत्रामध्ये, विशेषतः इलेक्ट्रॉनिक मीडिया क्षेत्रामध्ये काम करतो आहे. त्या दृष्टिकोनातून माझी जी पत्रकारितेची सुरुवात आहे ती पत्रकारितेची सुरुवात ही सुरुवातीला गर्जा महाराष्ट्र या वृत्तवाहिनीतून झाली. त्यानंतर गर्जा महाराष्ट्र, जी I news, त्याचनंतर महाराष्ट्र वन, ए बी पी माझा यासारख्या माध्यमातून काम करत करत मी मॅक्स महाराष्ट्र या वृत्तवाहिनीत गेल्या गेल्या काही वर्षापासून मी काम करतो आहे. दरम्यान सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय त्याच पद्धतीनं तळागाळातील लोकांच्या ज्या समस्या आहेत, शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, मजुरांचे जे प्रश्न आहेत ते मी माझ्या पत्रकारितेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून मांडतोय. प्रशासना प्रशासनासमोर मांडतोय, सरकारसमोर समोर मांडतोय. या माझ्या पत्रकारितेतील सगळ्या गोष्टींचा विचार करून छत्रपती संभाजीनगर नगर येथील एका फाउंडेशन डॉक्टर दुत दुथडे फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस् पुरस्कारामध्ये माझं डॉक्टर वामनदादा महाकवी डॉक्टर वामनदादा कर्डक पुरस्कार मला का कालच्या तारखेमध्ये म्हणजेच वामनदादांच्या जयंतीनिमित्त तो प्रदान करण्यात आलेला आहे. जो पुरस्कार पत्रकारितेतील या गेल्या काही वर्षापासून जो मी काम करतोय त्या संदर्भात माझं जे कार्य आहे ते लक्षात घेऊन या संस्थेच्या वतीनं हा पुरस्कार मला देण्यात आला आहे.